मित्रो मराठा समाजाचा मोर्चा हा मनोज जरांगे दादांच्या नेतृत्वाखाली निघणार अशा पद्धतीची भूमिका केली काही दिवसापासून सुरू झाले मोर्चा जाणार आणि मोर्चा मुंबईत आणणार अशा पद्धतीची भूमिका मनोज दादा जरांगेने घेतली तरी देखील ज्या मिळवलेल्या मुख्यमंत्र्यांना त्या ठिकाणी मराठ्यांना अडचण आणण्याचा प्रयत्न केला तर तो कसा मित्रांनो केला जर या महाराष्ट्रातला कुटुंब प्रमुख म्हणून जर का देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री म्हणून जर खुर्चीवर बसणार असाल आणि विदर्भात मराठी माणूस जर मुंबईच्या आज मेदावर येत असतात त्यावेळी आमचे मराठे मित्र दोपरवर पाण्यात देखील बसले आणि एक मराठा लाख मराठा मान हा लहान वाटली पाहिजे मुख्यमंत्र्याला अरे जर आमचा मराठा त्या मुंबईमध्ये मोदी शिवरायांचा गोळा मुंबई मध्ये येऊन त्यांना खाऊ गल्ल्या बंद करायला लावल्या तुम्ही शौचालय ला बंद केले त्याला पाणी मिळू दिलं नाही अशा पद्धतीची भूमिका घेणार आहे देवेंद्र फडणवीस पहिल्यांदा मित्रांनो निषेध व्यक्त केला पाहिजे के अरे गेले अनेक वर्षापूर्वी जे मराठे आपल्या आंदोलनासाठी रस्त्यावर उतरतात जे मराठे आपल्या लेकरा बाळांच्या भविष्याच्या नोकरीसाठी भविष्याच्या शिक्षणासाठी माझ्या मुलाची फी मापवावी माझ्या मुलाला नोकरीमध्ये आरक्षण मिळावं ही भूमिका जर घेत असतील तर मित्रांनो तुम्हाला लाच का आरक्षण द्यायला वाटते याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे <laughs> माझी जाहीर विनंती सरकारला अरे गेल्या वेळेस तुम्ही सांगितलं आरक्षण देत तुम्ही अदानीला अंबानीला या ठिकाणी देश विकला अनेक आमच्या तुमच्या गावातल्या गैरांच्या जमिनी अदानीला अंबानीला दिल्या पण मराठी बांधवासाठी जे काय आरक्षण द्या लागते त्या आरक्षणाची मित्र दुरुस्ती करता तुम्हाला आली नाही म्हणजे एका बाजूला बाजूला अशा पद्धतीची भूमिका घेतल्यामुळे सगळ्या महाराष्ट्रातला मित्र मराठी बांधव आता पेटून उठलेला आहे आणि आता ही पेटलेली ज्योत मित्र कदापि विजणार नाही या सरकारला एवढं ध्यानात ठेवा म्हणून काल मला एक बातमी समजली गेल्या अनेक वर्षापूर्वी मित्र मराठ्यांचा गेले अनेक रस्त्यावर कधी आली नाही कधी पाण्याची अडचण आली कधी जेवणाची अडचण आली नाही पण कालच्या देवेंद्र फडणवीस न केंद्रीय ये फोर्स रॅपिड फोर्स मित्रांनो मागितला हो देवेंद्र फडणवीस जर रॅपिड फोर्स बोलवक जर आमच्या मराठ्यावर काठी उडायचा प्रयत्न केला तर सरकारमध्ये बसलेली तुमची खुर्ची रस्त्यावर आणून ठेकाची हिंमत या मराठ्यांमध्ये आहे हे ध्यानात ठेवा भेट काळात जर मराठ्यांच्या नादाला लागाल तर खरं एवढं लक्षात ठेवा सरकारला मित्र विनंती सर, आहे पोलिसांचा वापर पोलिसांना पुढे लावून तुम्ही आमच्या मराठ्यांवर गोवा दाखल करणार असाल तुम्ही आमच्यावर गुन्हे दाखल करत असाल तुम्ही आमच्यावर गोळ्या दाखल करत असाल तुम्ही आम्हाला अटक करत असाल तर हा मराठा कमी समजू नका हा मराठा शिवरायांचा माळ आहे लक्षात ठेवा तुमच्या सरकारला नेस्त नाबूद करून त्या ठिकाणी मंत्रिमंडळामध्ये दे देखील मराठा मंत्रालयात जाऊन बसायची हिंमत सांगायचा उद्देश एवढाच त्या ठिकाणी पोलिसांना आपली विनंती आहे कुठल्याही मोर्चा मधल्या मराठा समाजाच्या कार्यकर्त्याला हात लावण्याचा प्रयत्न करू नका हा मराठी तुम्हाला इतर राहू देणार एवढं ध्यानात ठेवा मराठी पेटलेला आहे आपल्याला वाटत असेल की गणपतीच्या सणामुळे हा मराठा मोर्चा यशस्वी राहणार नाही असं मित्र मंत्री म्हणाला वाटलं तर आमच्या डब्ल्यू गट सांगितलं की आम्ही देखील तुमच्या मराठ्यांच्या सोबत यायला तयार आहे जर का उद्या मित्र सम्राट मोरेने सांगितल्याप्रमाणे जर उद्याच्या दिवशी आंदोलन जर तीव्र होत असेल तर आपण आपल्या विभागाच्या माध्यमातून या ठिकाणी जाऊन आझाद मैदानामध्ये बसायची व्यवस्था मित्रांना लावायची ही आजच वेळ आहे आणि ही वेळ ही मोडण्यासाठी षडयंत्र करायला लागले लाग। हा मोर्चा मोडावा यासाठी षडयंत्र करायला लागले आणि आपण मोडू द्यायचा नाही अनेक लोक या ठिकाणी मुंबईला रवाना होता नाक्यावर मित्र काही भाऊरुपी पोलीस या ठिकाणी टोप्या घालून साहेब गाड्या हात घेऊ नका मनोज दादा सांगितले अशी भूमिका घेते अरे तुम्ही या देवेंद्र फडणवीस सरकारचं काम करत असाल आणि जर मराठ्यांची अवहेलना करत असाल तर मराठे मित्र तुम्हाला रस्त्यावर देखील होणारा देणार नाही ही खबरदारी म्हणून पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो की ज्या ज्या पद्धतीनं ज्या कडगावच्या आमच्या मिलिंद देसाई या सगळ्या ग्रामस्थांनी प्रकाश जयकरांच्या पासून आमच्या सभापतींच्या पासून सगळ्या लोकांनी अतिशय तुम्ही लोकांनी घेतलेला निर्णय हा अत्यंत महत्वाची ठरला कोल्हापूर जिल्ह्यात ना पहिल्यांदा ह्या ठिकाणी मोर्चा ठरतोय आणि तो कडगाव विभागात ठरतोय की आपले सगळे मराठी एक झालेत सगळे लोक एकत्र आलेत आणि फक्त सोशल मीडियावर एक पोस्ट टाकल्यानंतर त्या ठिकाणी हजारो लोक त्या ठिकाणी कडगाव मध्ये दाखल ही ताकद मित्रांनो मागतली आणि ताकत तेव्हा ठेवण्यासाठी उद्याच्या काळामध्ये ज्या दिवशी भिकाजीराव आपल्याला निरोपील त्या दिवशी आपण या ठिकाणी जमायचं आहे आणि निश्चितपणानं या ठिकाणी ध्वजा अभेश वरतून येईल मुंबईला जरी जावं लागलं तरी या ठिकाणी अनेक लोक या ठिकाणी मित्रांनो दानशूर आहेत ज्या दिवशी आपल्याला गरज लागेल त्या दिवशी प्रत्येक जण आपल्या घरातून पाचशे मुन्ना हजार दोन हजार रुपये घेऊन लोक येतील आणि आपण कोल्हापूरचे लोक या ठिकाणी क्रांती घडवू शकतोय मुंबई जाऊन हे दाखवून दिल्याशिवाय स्वच्छ बसायचं नाही अशा पद्धतीचा निर्धार करूया आणि हा मोर्चा हा कायम चालू ठेवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकट्य अशी विनंती करून थांबतो